Maharashtra Maza Marathi News.
भूमिपुत्रांना विमानतळामध्ये नोकऱ्या मिळाल्याच पाहिजे, असं वक्तव्य कामगार नेत्या श्रुतीताई म्हात्रे यांनी महाराष्ट्र Maza Marathi News या चॅनलला दिलेल्या मुलाखतीमध्ये केले. पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार, मी कांतीलाल पाटील, महाराष्ट्र Maza Marathi News. आज आपण पनवेल येथे स्वर्गीय कामगार नेते श्याम म्हात्रे साहेब यांच्या कन्या श्रुतीताई म्हात्रे आपण यांच्याकडे आले आहोत. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे विविध प्रश्न आहेत, त्यांच्याबाबत आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. ताई नमस्ते.
नमस्कार.
ताई, माझा तुम्हाला पहिला प्रश्न आहे, 3 ऑक्टोबर रोजी सह्याद्री अतिथी मुंबई येथे मुख्यमंत्र्यांसोबत नवी मुंबईच्या नेत्यांची बैठक झाली. या बैठकीमध्ये काय निर्णय झाला?
त्या बैठकीमध्ये स्वतः मी उपस्थित नसल्या कारणाने फार अधिकृतरित्या जबाबदारीने मला या ठिकाणी बोलता येणार नाही, परंतु वर्तमानपत्र आणि चॅनलवरती ज्या न्यूज झाल्या त्याच्यामध्ये असं ऐकिवात आहे की सकारात्मक काहीसं काहीतरी बोललं गेलेलं आहे आणि येत्या 3 महिन्यामध्ये त्या ठिकाणी दिबा पाटील साहेबांचं, आपले दिवंगत नेते दिबा पाटील साहेब यांचं नाव त्या ठिकाणी लागेल असं आश्वासन त्या ठिकाणी दिलेलं आहे, असं काहीसं ऐकीव आहे.
मुख्यमंत्र्यांनी 3 महिन्यांचं आश्वासन दिलेलं आहे, परंतु बरेच जनतेची अशी म्हणजे चर्चा आहे की मुख्यमंत्री 3 महिन्यांचं आश्वासन देऊन फसवणूक केली आहे. याबद्दल तुम्ही काय सांगणार?
बघा, जनतेच्या मनात जे आहे, मी पण एक सर्वसामान्य नागरिक या नात्याने सांगेल की एखादी गोष्ट जोपर्यंत प्रत्यक्षात येत नाही, ती जिथपर्यंत वास्तवात दिसत नाही तिथपर्यंत पोकळ आश्वासनाला दिशाभूल करणेच असं म्हणतात. कारण का जर आपल्याला औरंगाबादला संभाजीनगर करताना जर वेळ लागला नाही तर ज्या ठिकाणी कोणाचं नावही दिलं गेलेलं नाही अशा ठिकाणी एकमेव प्रस्ताव असलेला दिबा पाटील साहेबांच्या प्रस्तावाला मान्यता द्यायला जर 3 महिने लागणार असतील तर त्याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की ह्या विषयासाठी त्यांची कुठेतरी नकारात्मकता आहे. परंतु आपल्या काही इथल्या स्थानिक पातळीवरती म्हणा किंवा ज्या पद्धतीने सकारात्मक दाखवण्याचा जो काही प्रयत्न आहे, मी एवढंच म्हणेन की 3 महिन्यामध्ये त्याला यश आलं तर चांगली गोष्ट आहे. आपण सर्व आनंदाने भूमिपुत्र म्हणून आपल्यासाठी प्रचंड अभिमानाची ती गोष्ट राहणार आहे. तर त्यामुळे माझ्या दृष्टिकोनातून जी गोष्ट वास्तवात आत्तापर्यंत घडलेली नाहीये तर त्याला दिशाभूलच म्हटलं जातं. अशी कुठचीही प्रक्रिया नाही की ज्यासाठी 3 महिने लागतील. 5 नावांचा प्रस्ताव असेल तर त्याला 3 महिने लागले असते. एखादा अमुक एका समाजाचा काहीतरी त्याच्यामध्ये विरोध असतात तर त्याला 3 महिने लागले असते. एखाद्या पक्षाचा त्या ठिकाणी कुठेतरी विरोध असतात तर त्याला 3 महिने लागले असते. जिथे भूमिपुत्र, सर्व पक्षीय नेते, ज्येष्ठ श्रेष्ठ सगळ्या संस्था, आगरी समाजाच्या संस्था जर एकत्र येत असतील आणि एकच प्रस्ताव म्हणत असतील तर त्यासाठी 3 महिने वेळ लागत असेल तर मला असं वाटतं त्याला दिशाभूलच म्हटलं जातं.
3 महिन्यानंतर नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला जर लोकनेते दिबा साहेबांचं नाव जर लागलं नाही तर तुमची काय भूमिका आहे?
3 महिन्यानंतर दिबा पाटील साहेबांचं जर नाव लागलं नाही तर आमच्यासारखी भूमिका म्हणजे आम्ही तर दिबा पाटील साहेबांचा वैचारिक वारसा घेऊन जाणारी मंडळी आहोत. आमच्यासारख्यांचं बलिदान द्यावं लागलं तरी चालेल, परंतु साहेबांचं जर नाव त्या ठिकाणी लागणार नसेल तर त्या ठिकाणी ही बाब खपवून घेतली जाणार नाही. समस्त भूमिपुत्र खवळून निघेल. आणि आतापर्यंत कृती समितीच्या माध्यमातून इतर सर्वांच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणात आंदोलन घेतले गेलेले आहेत आणि तरी सुद्धा असं का होत आहे? तर मला असं वाटतं येणाऱ्या 3 महिन्यांमध्ये नागरिकांनी सुद्धा विचार करण्याची गरज आहे. सामाजिकदृष्ट्या विचार केला तर भूमिपुत्र हे जागरूक आहेत, भूमिपुत्रांना दोष देण्याचं या ठिकाणी मुळीच कारण नाही. परंतु ज्या महत्वाच्या भूमिकेमध्ये काही मंडळी आहेत त्यांनी सुद्धा 3 महिन्यांमध्ये आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे की आपल्याला जर त्या ठिकाणी 3 महिन्यांनंतर जर काही नाव लागलं नाही तर त्या ठिकाणी भूमिपुत्र माझ्या सहित सर्वजण त्या ठिकाणी खवळून आलेला दिसेल.
नवी मुंबई विमानतळामध्ये स्थानिक भूमिपुत्रांना नोकऱ्या मिळतील की नाही?
मिळायलाच पाहिजे. जर आपल्याला या ठिकाणी प्रश्न पडत असेल की मिळतील की नाही तर मला असं वाटतं या ठिकाणी असलेले स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्यावरती काळीमा फासण्यासारखी परिस्थिती निर्माण होऊन जाईल. आपल्या भूमिपुत्रांना जर तिकडे नोकऱ्या लागत नसतील तर असले विमानतळ काय कामाचे? बंद पाडू विमानतळ. कारण का त्या ठिकाणी भूमिपुत्रांना रोजगार मिळावा म्हणून एवढा मोठा अग्रीमेंट साईन झाला ना. ज्यावेळी दिवंगत कामगार नेते श्याम म्हात्रे साहेब आणि ही मंडळी ज्यावेळी आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या बाबतीत एक समिती होती 10 नेत्यांची, ज्यावेळी संपूर्ण 9 जणांच्या समितीने त्याला होकार दिला आणि म्हात्रे साहेबांनी 2014 साली 15 साली आंतरराष्ट्रीय विमानतळाला त्या ठिकाणी दिबा पाटलांचं नाव दिलं गेलं पाहिजे, या एका तत्वावरती विमानतळ झालं पाहिजे असं त्या कृती समितीने 10 जणांनी मिळून विमानतळ व्हावं का व्हावं तर त्या ठिकाणी स्थानिकांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे, त्या ठिकाणी भूमिपुत्राला न्याय मिळाला पाहिजे, पनवेलचा एक डेव्हलपमेंट स्केल आंतरराष्ट्रीय स्तरावरती गेली पाहिजे. या गोष्टींकरता जर विमानतळ येत आहे आणि त्या ठिकाणी जर आपल्याला प्रश्न पडत असेल की इथे विमानतळाच्या इथे भूमिपुत्राला न्याय मिळेल का, नोकऱ्या मिळतील का, तर मला असं वाटतं यासारखी शर्मेची बाब नसेल. आणि त्या दृष्टिकोनातून मात्र मी निश्चितपणे सांगू शकते की स्थानिक भूमिपुत्रांना नोकऱ्या मिळण्याच्या बाबतीत आपण अग्रसर स्थानात राहून त्या ठिकाणी योग्य तो लढा देऊ, ह्या बाबतीत मात्र मी निश्चितपणे आपल्याला उत्तर देऊ शकते.
ताई, आगरी कोली कराडी ही जी संघटना आहे आणि परिषद आहे, तर याचं जे अध्यक्षपद आहे ते श्याम म्हात्रे साहेब हे भूषवलेलं होतं, पण आता ते नाही आहेत, त्यामुळे काही पोकळी निर्माण झाली का?
अर्थातच हे मी त्यांची मुलगी आहे म्हणून बोलणे योग्य ठरणार नाही, परंतु सामाजिकदृष्ट्या आपण पत्रकार आहात, आपण जर बघितलं असेल तर अनेक लोकांच्या ठिकाणी कमेंट्स बघत असाल की श्याम म्हात्रे साहेब असते तर कदाचित निडरपणे आणि निर्भीडपणे या विषयाला त्यांनी तोड दिली असती आणि त्या गोष्टीचं चांगलं नेतृत्व केलं असतं. परंतु अर्थात हरकत नाही, त्या संपूर्ण विषयामध्ये आज जे कोणी नेते करत आहेत त्या गोष्टींसाठी आपला पाठिंबा आहे, कारण का आपली एकमेव इच्छा अशी आहे की दिवंगत दिबा पाटील साहेबांचं त्या ठिकाणी नाव लागलंच पाहिजे. त्यामुळे पोकळी निर्माण जरी झाली असली तरी पण आपण सर्वांनी त्याच्यामध्ये हातभार घालून ती पोकळी भरून काढावी, एवढंच मी या ठिकाणी बोलू शकते.
आताच आपण स्वर्गीय श्याम म्हात्रे साहेब यांच्या सुकन्या श्रुतीताई म्हात्रे आपण यांचे विचार ऐकले. मी महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारला नम्रपूर्ण विनंती करतो की लोकनेते दिबा पाटील साहेब यांचं नाव आंतरराष्ट्रीय विमानतळावर तुम्ही द्यावं आणि लोकभावना जनभावना याचा तुम्ही आदर करावा. तसेच श्रुतीताई म्हात्रे तुमचा मी आभार मानतो. तुम्ही तुमचा अमूल्य वेळ आम्हाला दिलात त्याबद्दल तुमचे आभार मानतो मी. आणि मी केंद्र सरकारला पुन्हा एकदा विनंती करतो का लवकरात लवकर दिबा पाटील साहेबांचं तुम्ही नाव द्यावं. कांतीलाल पाटील, महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.
या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.